नमस्कार मित्रांनो, मी एक शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, HRA ग्रॅज्युएटीसह या भत्त्यात वाढ, या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. 7th pay commission सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी. DA 50% झाल्यानंतर HRA gratuity या गोष्टीमध्ये मोठे बदल झाले. तर चला पाहूया हे बदल. ही सविस्तर बातमी पाहण्यापूर्वी त्यापूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही केंद्र सरकारी कर्मचारी म्हणून सेवा दिली असल्यास किंवा कोणी सरकारी संस्थेत नोकरी करत असाल तर हे तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आणि कामाची बातमी ठरणार आहे. आपणास माहित आहे की लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्र सरकारने केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी महागाई भत्ता 46% 50% केलेला आहे. त्यानुसार आता सरकारी कर्मचाऱ्यांचा DA 50% वर पोहोचला आहे. पण महागाई भत्त्यात 50% वाढ झाल्यानंतर केंद्र सरकारचे विविध भत्ते देखील वाढवण्यात आलेले आहेत. ग्रॅज्युएटीसह नियमात देखील बदल केले आहेत. आता बदल झालेला आहे. महागाई भत्ता 50% झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्याचे कोणकोणते बदल झाले आहेत ते जाणून घेऊया. ग्रॅज्युएटी नियमात कोणता बदल झाला या संदर्भातही माहिती पाहू. या संदर्भात माहिती जाणून घ्या. खरे तर सरकारी कर्मचाऱ्याच्या माध्यमातून नुकत्याच काही दिवसापूर्वी च्या ग्रॅज्युएटी नियमात सुद्धा बदल करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युएटीची वरील कर मर्यादा सूट देण्यात आली असून ही मर्यादा आता 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपये या प्रमाणे करण्यात आली आहे. ग्रॅज्युएटी मध्ये देखील वाढ करण्यात आली आहे. आता त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यातही सुद्धा वाढ झालेला आहे. XYZ श्रेणीतील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या घरभाडे नियमानुसार घरभाड्यात वाढ करण्यात आली आहे. आता XYZ श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 30, 20 आणि 10% घरभाडे भत्ता दिला जाणार आहे. अलीकडेच कार्मिक मंत्रालयाने 2018च्या मार्गदर्शक तत्वाला अनुसरून महागाई भत्ता 50% वाढवला असल्याने केंद्र सरकारसाठी च्या मुलांना शिक्षण भत्ता, वसतिगृह अनुदानाची मर्यादाही वाढवली. ही दोन्ही भत्ते आता 25% वाढवले आहेत. कार्मिक मंत्रालयाच्या मान्यतेनुसार मुलांच्या शिक्षण भत्त्यात प्रतिकृतीची रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या वास्तविक खर्चाकडे दुर्लक्ष करून प्रतिमहा 2,812 रुपये एवढी वाढवली असून वसतिगृह अनुदान 8,437 प्रति महिना एवढी राहणार आहे. आणि विशेष म्हणजे ही वाढ आता जानेवारी 2024 पासून लागू असणार आहे. नवनवीन अपडेटसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी करू नका, आनंदात राहा. आपला दिवस सुखाचा आणि समाधान जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you very much, lot of thanks.